हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज आपण इंग्लिशमधले articles पाहणार आहोत. इंग्लिशमध्ये a, an आणि the असे तीन articles असतात. युजली आपण a, an कधी वापरायचा, the कधी वापरायचा हे बघतो. आज आपण मात्र जरा हटके असं वेगळं पाहणार आहोत की articles वाक्यांमध्ये कधी वापरायची नाहीत. काही काही वाक्यांमध्ये काही काही शब्दांच्या आधी articles वापरायचीच नसतात. ती कधी नसतात वापरायची हे जा आज आपण पाहूया. म्हणून नो articles, articles नाही, कधी नाही, तर before proper nouns. Before proper nouns. आता प्रॉपर नाउन्स म्हणजे विशेष नाम. मग विशेष नामांच्या आधी आर्टिकल लावायचं नाही. For example, she lives in Mumbai. She lives in Mumbai. ती मुंबईत राहते. मुंबई हे झालं प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम. मग she lives in a Mumbai, an Mumbai, the Mumbai असं काहीही म्हणायचं नाही, कारण ते प्रॉपर नाऊन आहे, त्याच्या आधी आर्टिकल लावायचं नाही. Second example, Mitali is her sister. Mitali is her sister. Mitali तिची बहीण आहे. याच्यात मिताली हे झालं प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम. मग मितालीच्या आधी ए किंवा an किंवा the काहीच लावत नाही आपण, कारण प्रॉपर नाऊनच्या आधी articles लावायचीच नाहीये. आणखीन एक condition, generally before plurals. Generally साधारणपणे, बिफोर म्हणजे आधी, प्लुरल म्हणजे अनेक वचनी शब्द. अनेक वचनी शब्दांच्या आधी किंवा नामांच्या आधी आर्टिकल आपण लावायची नसतात. For example, I love flowers. I love flowers. मला फुले आवडतात. फ्लॉवर्स हे अनेक वचनी नाऊन आहे, अनेक वचनी नाम आहे. मग त्या फ्लॉवर्सच्या आधी जनरली जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला ए किंवा an किंवा the लावायची गरज नसते. Second example, she brought vegetables. She brought vegetables. तिने भाजी आणली, अनेक भाज्या आणल्या. व्हेजिटेबल्स हे प्लुरल नाऊन, अनेक वचनी नाम आहे. परत या व्हेजिटेबल्सच्या आधी ए, an किंवा the काहीच लावायचं नसतं. म्हणून प्लुरल्स म्हणजे अनेक वचनी नामांच्या आधी आर्टिकल लावायची नाही. Third, before uncountable nouns. Before uncountable nouns. Uncountable, ज्यांची आपण एक, दोन, तीन, चार, पाच अशी संख्येमध्ये मोजत नाही, अशा ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या आधी आपण आर्टिकल लावत नाही. For example, I take tea every morning. I take tea every morning. मी रोज सकाळी चहा घेते. आता हा चहा आपण एक, दोन, तीन, चार, पाच असं नाही मोजत. मोजलं तर एक कप चहा, दोन कप चहा असं म्हणतो, कप मध्ये शब्द असतो.
नुसत्या चहा चहाच्या आधी आपण इंग्लिशमध्ये वन टी, टू टी असं नाही, वन कप टी असं म्हटलं जातं. मग हे अनकाउंटेबल आहे. अनकाउंटेबल म्हणजे लिटरमध्ये मोजू शकतो एक वेळ आपण मोजलं तर. म्हणून अनकाउंटेबल नाऊनच्या आधी द लावत नाही. The tea, a tea, an tea असं काहीच नाही म्हणत, नुसतं आपण टी म्हणतो. तसंच second example, there is some milk in the fridge. There is some milk in the fridge. फ्रीजमध्ये थोडं दूध आहे. आता इथे अनकाउंटेबल नाऊन कुठचं आहे तर मिल्क, दूध. दूध आपण एक मिल्क, दोन मिल्क, तीन दूध असं नाही म्हणत, तर लिटरमध्ये मोजतो, म्हणून ते अनकाउंटेबल झालं मुळात. आणि मग त्याच्या आधी आपण a milk, an milk, the milk असे आर्टिकल नाही लावत, वेगळे शब्द लावू शकतो सम सारखे. थोडं दूध आहे, सम मिल्क असं आपण म्हणू शकतो, पण अ मिल्क, अन मिल्क किंवा the milk असं नाही म्हणता येणार आहे. म्हणून अनकाउंटेबल नाउन्सच्या आधी सुद्धा आर्टिकल्स आपण वापरत नाही. अशा या तीन कंडिशन्स आहेत ज्याच्या आधी आपण आर्टिकल इंग्लिशमध्ये वापरत नाही. ए किंवा अन किंवा द यातलं काहीच नाही वापरत. वेगळे शब्द, फॉर एक्झाम्पल सम असे वेगळे शब्द काही काही ठिकाणी चालतात. तर अशी ही आजची गंमत, आर्टिकल कधी नाही वापरायचा हा व्हिडिओ. आर्टिकल कधी वापरायचा हा व्हिडिओ पण मी करतेच. ए, अन कधी वापरायचं, द कधी वापरायचं हे आहेतच. Keep watching my videos. बघत राहा व्हिडिओज माझे. लाईक करा, शेअर करा हे सगळे असे व्हिडिओज माझे. चॅनल माझं सबस्क्राईब करा आणि thank you very much for watching this video today. Bye bye.